Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा विषय का आहे. तर आजचा विषय माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि काही महिलांसाठी इम्पॉर्टंट आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि खरंच आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला, हाय सगळ्यांना. तर आजचा विषय खरंच खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी पण आणि सगळ्याच महिलांसाठी. जसं माझ्यासोबत घडलं आहे तसंच कित्येक महिलांसोबत घडलं असेल आणि घडत असतं. तर कसं आहे ना, कित्येक महिला या गोष्टीसाठी ट्रॅव्हल करायला घाबरतात, कारण की कोणाकोणाला भांडणं वगैरे आवडत नाही. जसं की मला भांडणं वगैरे आवडत नाही बाहेर गेल्यानंतर करायला. आणि जर माझी बाजू जर चुकत असेल तर मी समोरून सॉरी बोलते प्रत्येकाला. आणि जर माझी बाजू जर चुकत नसेल तर मी का म्हणून ऐकून घ्यायचं कोणाचं. तर असंच काहीतरी माझ्यासोबत घडलं आहे 2 दिवसामध्ये. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, खरंच खूप इंटरेस्टिंग आहे स्त्रियांसाठी खास करून. तर त्या दिवशी आम्ही गेलो होतो लग्नाला. तर लग्नाला जाताना थोडंसं पोलिसांनी वगैरे अडवलं होतं आम्हाला, आमच्या गाडीला वगैरे. आणि त्याच्यानंतर आम्ही पोचलो आणि पोचल्यानंतर ना छान असं लग्न पार पाडलं. आणि त्याच्यामध्ये असं झालं की जेवायला मी ताट भरलं होतं आणि सगळ्यांनी अक्षता टाकल्या होत्या लग्नामध्ये. तर अक्षता टाकल्यानंतर ना माझी चप्पल स्लिप झाली आणि डायरेक्टली मी खाली अशी पडली असती आणि माझ्या हातामध्ये ताट होतं जेवणाचं. तर माझा पाय स्लिप झाला आणि त्याच्यानंतर ना म्हणजे कसं खाली ते प्लास्टिकचं होतं हंतरलेलं, म्हणजे आपलं असतं ना घरामध्ये आपण टाकतो कित्येक वेळा, तर तसं होतं. आणि त्याच्यावरती सगळ्यांना अक्षता वगैरे टाकल्या तर सगळ्या अक्षता पसरल्या होत्या. आणि त्याच्यानंतर ना मी जेवण वगैरे भरून आणलं ताटामध्ये, मायराला डाळ भात आणला होता मी सगळ्यात आधी खायला, म्हटलं त्याच्यानंतर मी जेवेन. तर तिथून जी सुरुवात झाली होती माझ्या, म्हणजे बोलतात ना एखादं बोलतात ना एखादी सुरुवात झाली वाईट तर असंच वाईट घडतं लास्टपर्यंत. तसंच माझ्यासोबत घडलं. तेव्हा म्हणजे नकळत माझ्याकडनं ते ताट, आणि लहान मुलगी अशी माझ्या खालीच ताटाच्या खाली होती आणि तिच्या अंगावरती ना ते गरम जेवण पडलं. तर मला खूप वाईट वाटलं. तेव्हा मी खरंच तिला सॉरी म्हटलं, तिच्या मम्मीला पण सॉरी म्हटलं आणि तिला उचला म्हटलं आणि पहिला धुवून आणा म्हटलं. आणि माझ्या हातात ताट होतं आणि माझा पूर्ण हा फेस पूर्ण भाजीने भरला होता, माझे कपडे अशी पूर्ण भरली होती. तर मी गेली, साफ वगैरे केलं. तर सगळेजण माझ्याकडे बघायला लागली होती. तेव्हा मला खूप वाईट वाटलं की माझ्याकडनं काय चुकलं असं. तर माझ्याकडनं काही चुकलं असं वाटलं. तर त्याच्यानंतर मी सॉरी वगैरे बोलले आणि कित्येक लोकं तिथे पडली. अक्षरशः नवरदेवसुद्धा तिथे पडता-पडता वाचला होता. तर खूप वाईट वाटलं तेव्हा आणि तेव्हा मी सॉरी पण म्हटलं. पण एक गिल्ट राहिलं होतं मनामध्ये. ती लहान मुलगी होती, तिच्या अंगावरती पडायला नव्हतं पाहिजे. ते झालं. त्याच्यानंतर ना एवढं ऊन होतं, अक्षरशः चक्कर येण्याची बारी होती. आणि जेवण तर लांबची गोष्ट आहे, पण जेवण तर जेवलं, पण एवढं काही जेवण गेलं नाही. पण नुसतं पाणी पिऊनच पोट भरलं. जे की आता कोण जात असेल लग्न कार्याला तर खरंच तुम्ही अवॉइड करा हे सगळं. कारण की ना पाणी चेंज होतं, प्लस कसं आहे सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित भेटत नाही. जेवणाचे पण खूप हाल होतात. प्लस कसं उन्हामुळे नुसतं पाणी पिऊ वाटतं आणि पोरांचे खास करून हाल होतात. माहेरा जाताना एवढी खुश होती, पण येताना अशी कोमजली होती पूर्ण, नाही का, तोंड पडलं होतं. सकाळपासून तिने काय खाल्लं नव्हतं. सकाळी जो नाश्ता केला होता घरी तेवढाच तिने नाश्ता केला होता. आणि त्याच्यानंतर जाऊन मग मी तिला नाही का असं आपला उसाचा रस पाजला तिकडे, थोडासा तो पिला, तिला आवडतो म्हणून. आणि त्याच्यानंतर ना थांबा. तेव्हा तो पिला, कारण की तिला एवढं पाणी प्यायला आवडतं पहिल्यापासून, असं नाही की उन्हाळा, तर ती भरपूर पाणी पिते. तिच्यासाठी मी खास करून बॉटल घेतली होती वेगळी, आमची वेगळी, तिची वेगळी घेतली होती बॉटल. आणि त्याच्यानंतर ना आम्ही ॲक्च्युली लग्न होतं आळंदीला आणि आळंदीला एवढं ऊन होतं, तर इतका ऊन होतं, तर म्हटलं एवढ्या लांब तर काय आपलं येणं होत नाही, तर म्हटलं चला आपण देवाचं दर्शन करूया. तर त्याच्यानंतर आणि मग त्याच्यानंतर ना आम्ही लग्न वगैरे झालं, जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर ना आई तर पूर्ण म्हणजे लग्न अक्षदा पडूपर्यंतच हॉलमध्ये होते. त्यानंतर ना मायराला घेऊन बाहेर बसल्या होत्या, कारण की खूप गरम होत होतं आणि पंखा फक्त एकच होता हॉलमध्ये, तर खूप त्रास झाला फक्त लग्नामध्ये. आणि भरपूर लांब होतं. आणि कसं आहे, सकाळी आम्ही गेलो होतो, तर संध्याकाळी 6 वाजता, 6-6:30 वाजता आलो. आणि त्याच्यानंतर ना लग्न झाल्यानंतर ना आळंदीच्या जवळच बस स्टॉप होतं आणि आम्ही येताना बसने आलो. तर आळंदीच्या जवळच होतं, तर म्हटलं चला कधी दर्शन होतंय नाही होतंय एवढ्या लांब, तर जाऊया म्हटलं. पण गर्दी भरपूर होती त्याच्यानंतर पण, तेव्हा पण दर्शन काय आतमध्ये भेटलं नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर मस्त असं पाण्यामध्ये तोंड वगैरे धुतलं, जरा फ्रेश केलं मायराला. तुम्ही बघितलाच असेल कालचा व्हिडिओ, तर छान टिक्का वगैरे लावला, खूप छान होतं. आणि तिथून आळंदीतून म्हणजे मंदिरापासून पण बस स्टॉप थोडंसं लांबच होतं, तर आम्ही चालत गेलो तिथपर्यंत मायराला घेऊन. आणि खूप ऊन होतं, रख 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 ऊन लागत होतं. आणि त्याच्यानंतर ना बसलो, बस बस म्हणजे बस स्टॉपवरती गेलो आणि त्यानंतर ना बशीची वाट बघितली, तर 5 मिनिटात बस आली.
आणि बस आली तर आली, पण त्याच्यासोबत ती भांडणं पण आली. असं झालं की काय झालं, बस खाली होती आणि अर्धी माणसं सगळी उतरली सगळी बसमधली आणि त्याच्यानंतर बस मोकळी होती. तर पुढून एक लेडीज चढली होती आणि मी मागून चढली होती, कारण की पुढे भरपूर गर्दी होती. तर म्हटलं आता मायरासोबत बसायचं म्हटलं एखादी सीट तरी भेटली पाहिजे. तर आम्ही किती जण होतो, टोटल 4 का 5 जण होतो आम्ही. तर म्हटलं एखादी सीट भेटली मायरासाठी आणि माझ्यासाठी तरी बस झालं. आणि काय झालं, त्या बाईनी अक्षरशः 4 सीटं बुक केल्या. म्हणते ही आमच्या माणसाच्या सीटा आहेत नाही का, इथं कोणी बसायचं नाही. मला कळत नाही, एका बाईंनी जर 4 सीटं बुक केल्या स्वतःच्या माणसांसाठी आणि बाकीच्या माणसांनी कुठे बसायला पाहिजे होतं. माझ्यासोबत 1.5 वर्षाची मुलगी आहे, तिला माझी कळकळ येत नव्हती, ती पण आईच होती ना तिथे तेव्हा. मला कळत नाही बायां म्हणजे स्त्रियांचं असे, म्हणजे असं नाही सगळ्यात चांगल्या असतात असं नाही नाहीये. कारण की जेव्हा माझी डिलिव्हरी होती ना त्या टायमाला कितीतरी लोकांनी मला असं बसायला जागा दिली. पण आज अक्षरशः मी असं बघितलं की माझ्यासोबत लहान मुलगी आहे, ती पूर्ण अशी नाही का थकली होती, म्हणजे हसतच नव्हती, पूर्ण थकून गेली होती. तुम्हाला माहिती आहे लहान मुलांचं आणि एवढं ऊन आहे त्याच्यामध्ये, तर तिला थोडी दया पण येत नव्हती माझ्यावरती किंवा माझ्या मुलीवरती. ती मला नाही का शिव्यांनी बोलत होती, प्लस नाही का मोठा-मोठा आवाज करून. मी शांतपणे तिच्याशी बोलते की नाही का वयस्कर आहे ठीक आहे, त्यांच्यासोबत एकच होते ते, त्यांच्या बाजूला बसले होते त्यांचे बाबा. तर तिला 4 सीटा कशाला पाहिजे होत्या. मी म्हटलं तुम्हाला 3 सीटा घ्यायची तर घ्या म्हटलं, मला एखादी सीट द्या म्हटलं. नाहीच, ऐकायलाच मागत नव्हती. अख्ख्या एवढ्या माणसांमध्ये ती मला माझ्याशी भांडत होती, मला शिव्या देत होती. मला तेच कळत नाही, एका स्त्रीने एका स्त्रीला सपोर्ट केला पाहिजे, पण आजकालच्या स्त्रिया कोणाला सपोर्ट नाही करत, ते फक्त स्वतःपुरतंच बघतात. असं का म्हणून? ती मला शिव्या द्यायला लागली. मी तिला एकच म्हटलं, मी तुमच्या मुलीसारखी आहे म्हटलं, तुम्हाला पण मुलगी असेलच ना, तुम्ही देणार आहे का तुमच्या मुलीला कधी शिव्या म्हटलं. तेव्हा तिचं तोंड गप्प बसलं. तेव्हा तेव्हा तिला लागलं. तिने अशी शिव्या दिल्या मी तुम्हाला सांगू पण नाही शकत आहे. मग तिने मला शिव्या दिल्या. मी तिला एवढंच म्हटलं फक्त, ज्या शिव्या तुम्ही मला देताय ना, तुमच्या मुलीला देऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय होतंय ते. ती गप्प बसली. मग सगळी पब्लिक माझ्याकडनं बोलायला लागली, कारण की मी खरी होती तिथे. मला भांडता येत नाही, पण तिने अक्षरशः असं सिच्युएशन तयार केलं होतं की नाही का फक्त एका सीटासाठी ती माझ्याशी भांडत होती तेव्हा. पण खरंच आजकाल माणुसकी राहिलीच नाही. स्त्रिया तर अशा झाल्यात ना, एक वेळेस ते पुरुष आपल्या एखाद्या स्त्रीला बघून, बाळ बघून तरी जागा देईन, पण स्त्री नाही देऊ शकत. ती फक्त स्वतःचच बघते. मी कितीतरी टायमाला असं केलं ना, एक म्हणजे आजी असतील किंवा बाई असतील ना थकलेली, आपण स्वतः उठून आम्ही जागा देतो, पण आम्हाला कोणीच जागा देत नाही. का म्हणून?
तर खरंच माझी एकच रिक्वेस्ट आहे की प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीचा ना हे केलं पाहिजे, गैरवापर नाही करायचा. उलट तिची बाबा ती थकलेली आहे की तिला बसू दे थोडा वेळ, तू थोडा वेळ बसायला पाहिजे, नंतर मला तू परत दे सीट, एवढं तर बोलायला पाहिजे होतं ना. मला कळत नाही आजकालच्या स्त्रिया अशा कशा वागू शकतात. तुमच्यासोबत पण असं घडलंच असेल ना, जर तुमच्यासोबत असं घडलं असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही जर बसने कुठे प्रवास करत असेल तर कित्येक लोक असंच म्हणतात की आमच्या सीटा आहेत, आम्हाला बसायचं, आमची माणसं येणार आहेत, आणि बाकीच्यांनी कुठे जायचं? म्हणजे काय तुमच्या वडिलांनी ती बस काय नावावरती केली ती तुमच्या? ती गव्हर्नमेंटची, त्याला सगळ्यांचा हक्क आहे त्याच्यावरती, सगळे बसू शकतात. तुम्ही एक माणूस आहे ना, म्हणजे तुमची एकच सीट तिथं बुक होते, तुम्ही 4 सीटा नाही बुक करू शकत तुमच्या अख्ख्या घरदाराच्या. अक्षरशः एवढं ऊन होतं ना, मला समजत नव्हतं मी काय बोलू त्या बाईला. मला असं आणि असं पण नाहीये, शिकली सवरलेली बाई आहे. अनाडे असतात त्यांना तरी कळतं, ह्याला शिकलेले असून पण यांना कळत नाही. तर ठीक आहे. मग त्याच्यानंतर ना आम्ही ती भांडणं वगैरे झाली. मी शांत बसली होती, पण ती ती काय शांत बसत नव्हती. ती मलाच उचकून देते, ती मलाच भांडतीये नाही का, की तुम्ही माझ्या जागेवरती बसल्या वगैरे वगैरे. परत तिचं सुरू झालं होतं थोड्या वेळाने. प्लीज असं करू नका. तुम्ही एका स्त्रियाने एका स्त्रियाला सपोर्ट केला पाहिजे. बस मला एवढंच सांगायचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर ना आम्ही आलो घरी. त्याच्यानंतर ना मग मी स्वयंपाक वगैरे केला आणि खूप लेट झाला असूनसुद्धा मी लाईव्हला आली होती संध्याकाळी. तेव्हा पण भरपूर लोक अशी भेटली लाईव्हला की त्यांनी माझं खूप डोकं खराब केलं होतं. खरंच चांगली माणसं आहेत ना, एखादीच व्यक्ती चांगली ना त्याच्याशी चांगलं बोला, वाईट बोलू नका. वाईट बोलून काय भेटत नाही. बस ठीक आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा आणि भरभरून प्रेम करा. तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. तर प्लीज जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.